आजच्या कवितेचे नाव आहे आई मला छोटूशी बंदूक देना. आई मला छोटूशी बंदूक आई मला छोटूशी बंदूक देना, बंदूक घेईन शिपाई होईन, एटीत चालेल एक दोन तीन. आई मला छोटूशी मोटार देना, मोटार घेईन ड्रायव्हर होईन, गावाला जाईन पा पा पा. आई मला छोटूशी विमान देना, विमान घेईन पायलट होईन, आकाशी जाईन भर भर भर. आई मला छोटूशी बाहुली देना, बाहुली घेईन तिला मी सजवीन, तिच्या संगे नाचेन छुम छुम छुम. दुसऱ्या कवितेचे नाव आहे बीज. इथं काय रुजत, माती खाली निजत, पाण्याने भिजत, इथं आहे इवल सुरेखस बीज, एवढासा कोंब हळूच येईन वर. ए सूर्य म्हणे त्याला माझा हात धर, अंगाई गाणं वारा गाईन त्याला, झुलता झुलता पाने येतील त्याला. एवढूशा रोपाचं झाड होईन छान, फुला फळा फुला फळांनी भरेन रान. तिसऱ्या कवितेचे तिसऱ्या कवितेचे नाव आहे वेड कोकरू. वेड कोक वेड कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं, दमू अंधार बघून भलतच भ्यालं, दमून दमून झोपेला आलं. शेवटी शेवटी एकदा घर दिसलं, वेड कोकरू गोड हसलं. डोकं ठेवून गवताच्या उशीत हळूच शिरलं आईच्या खुशीत.